16 जुलैला भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडणार आहे. ते मैदान असणार आहे देशमुख पट्टा 61 फाटा माळशिरस मैदान. हे हिंदकेसरी मैदान पार पडते आणि या मैदानासाठी मित्रांनो सर्वच टॉपचे नंदी सज्ज झालेत. असेच दोन टॉप नंदींचे टॉप पैरे पाहूया मित्रांनो. या मैदानामध्ये बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांच्या दावणीला जो भुंगा आहे, जो मिलिंद शेट यांचा आहे, तो सांभाळायला आता सध्या तरी विठ्ठल नानांच्या दावणीला आहे. तर विठ्ठल नानांच्या दावणीचा भुंगा भुंगा कोणासोबत पाहिजे? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर गेला 11 तारखेला जे हिंदकेसरी मैदान झालं त्याच मैदानात सर्जासोबत पाहताना पाहायला मिळालं आणि अशी कुठेतरी चर्चा चालू आहे की तोच पायरा पुन्हा एकदा पाहताना दिसेल, म्हणजेच भुंगा आणि घोटकरांचा छोटा सर्जा. बघा मित्रांनो, तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील देव दशमी केसरी बकासुर, बकासुर कोणासोबत पाहिजे? मित्रांनो, आता तो 11 हिंदकेसरी झाला आहे, 11व्या हिंदकेसरी झाला आहे. तर बकासुर नक्की कोणासोबत पाहिजे? तर चर्चा चालू आहे की बकासुरचा पायरा घोटच्या सर्जासोबत 80% फिक्स झाला आहे आणि कुठेतरी एक चर्चा चालू आहे की बकासुर आपल्याला चिक्यासोबत सुद्धा पाहताना दिसू शकतो. बघूया, पण बकासुर पायरा चिक्या किंवा सर्जा या दोन्हीपैकीच एक असेल. तुमचं मत काय आहे? बकासुरसोबत कोण पाहिलं किंवा कोण पाहायला हवा, कमेंट करून नक्कीच सांगा. सात भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.